महाबोधी बुद्ध विहार हे बिहारमधील गया येथे बौद्धांचे पवित्र असे तीर्थस्थळ. या ठिकाणी सिद्धार्थ बुद्ध झाला होता. या पवित्र विहारात जगभरातून अनेक बौद्ध अनुयायी गौतम बुद्धांना वंदन करण्यासाठी येतात. हे बिहारचे व्यवस्थापन ब्राह्मणांच्या हाती असल्याने आता या विहाराचा हक्क बौद्धांनाच द्यावा अशी मागणी भारतीय बौद्धांकडून आपल्याला पाहायला मिळते. सोबत 1949चा व्यवस्थापनचा कायदा हा रद्द करा अशी मागणी देखील जोर लावून धरली आहे. यामध्ये आता याचे पडसाद बदलापूर शहरात पडले असून भारतीय बौद्ध महासभातर्फे धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याजवळ हे आंदोलन 9 मार्च ते 16 मार्चपर्यंत पार पडणार आहे. या संदर्भात ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांशी साधलेला संवाद. काय म्हणाले पदाधिकारी, चला तर पाहूया ठळक वार्ताची ही खास पेशकश. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं की भारत देश हा बौद्धमय करू, परंतु जर आपण आज पाहिलं तर गेल्या काही वर्षापासून प्रशासन असेल किंवा सरकार असेल, हे या स्वप्न भंग तर करत नाही ना, असा सवाल जो आहे तो समस्त बौद्ध समाज देशभरातला विचारताना पाहायला मिळतो. खरं तर महाबोधी बुद्ध विहार ज्या ठिकाणी तथागत बुद्धांना दिव्य ज्ञान प्राप्त झालं होतं, तिकडनं सिद्धार्थचा गौतम बुद्ध झाला होता आणि ते पवित्र अशी जागा मानली जाते. अनेक बुद्धाचे बांधव आहेत ते अनेक ठिकाणी या ठिकाणी येतात आणि तथागत बुद्धांचे विचार या ठिकाणी घेऊन जातात, असं ते महाबोधी बुद्ध विहार. परंतु त्या ठिकाणी जर अनेक वर्षांपासून पाहिलं तर ते मंदिर जे आहे, ते विहार जे आहे ते ब्राह्मणांच्या काबीज आहे आणि तिथेच कुठेतरी आक्रोश जो आहे तो शांतपणाने व्यक्त होताना आपल्याला पाहायला मिळतोय. सध्या मी आहे बदलापूर पश्चिम येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णमूर्ती पुतळ्या या ठिकाणी आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर भारतीय बौद्ध महासभा बदलापूरच्या वतीने शांततेने धरणे आंदोलन केले जाते. काय आहे नेमकं यांची मागणी, आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत बोलण्यासाठी अनेक भीम बांधव असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, स्वागत आहे. व्यवस्थापन कायदा 1949 रद्द करा, हा कायदा नेमका काय? पहिले आपण इथून स्टार्ट करूयात.
सर्वप्रथम मी इथे सांगू इच्छितो, एक महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन बदलापूर शहर शाखा, भारतीय बौद्ध महासभा आणि बदलापूर शहर आणि ग्रामीण या सर्व बौद्ध बांधवांच्या वतीने हा लढा, हे धरणे आंदोलन, लक्षवेधी या ठिकाणी आजपासून सुरू झालेला आहे. हा जो कायदा आहे, खऱ्या अर्थाने हा फारच अन्यायकारक कायदा आहे. या कायद्याच्या अंतर्गत आपण जी बौद्धांची पवित्र भूमी बुद्धगया जिला आपण संबोधतो, फक्त भारतातीलच नाही तर जगातील सगळ्या बौद्धांसाठी ती जागा पवित्र आहे. सिद्धार्थ बोधिसत्वाला त्या ठिकाणी संबोधी प्राप्त झाली आणि तेव्हापासून ती जागा आजपर्यंत बौद्धांसाठी अस्मितेचा विषय आहे. पण तो दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की गेल्या 18व्या शतकापासून हे मुक्ती आंदोलन चालू आहे.
अनागारिक धम्मपालजी श्रीलंकेहून भारतात येऊन त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली, परंतु आज भारतातील बौद्धांचं हे आमचं दुर्दैवच आहे आणि सरकारचं देखील हा वेळ काढूपणा आहे. कुठल्याच प्रकारे हा कायदा जो आहे तो रद्द झालेला नाही. हा कायदा अन्यायकारक असा आहे की जे महाबोधी महाविहार आहे त्याची जी मॅनेजमेंट कमिटी आहे त्याच्यामध्ये एकूण जे प्रमुख 9 सदस्य असतात, जे 9 सदस्य या गोष्टीचा निर्णय घेऊ शकतात. परंतु आता आश्चर्य म्हणजे असं आहे की त्या 9 सदस्यांपैकी फक्त 4च सदस्य जे आहे ते बौद्ध असतात, भिक्षू असतात आणि बाकी 4 सदस्य हे पुरोहित आणि पंडित आणि ब्राह्मण वर्गातले असतात. आणि त्याच्याही पेक्षा आश्चर्याची आणि हास्यास्पद गोष्ट म्हणजे त्या कमिटीचा अध्यक्ष जो नेमण्यात येतो तो गया जिल्ह्यातील जिल्हाधिकारी, त्याच्या माध्यमातून त्यांची नेमणूक होते. आणि त्याच्याने आणखी हसण्यासारखी गोष्ट अशी आहे की जर का तो जिल्हाधिकारी त्या कमिटीचा अध्यक्ष जर गैर हिंदू असेल तर त्या व्यक्तीला अध्यक्ष बनता येणार नाही. त्या अध्यक्ष बनण्यासाठी त्या कमिटीवर आपलं नियंत्रण ठेवण्यासाठी तो कलेक्टर, तो प्रशासकीय अधिकारी हा हिंदू समाजातीलच पाहिजे. त्यामुळे 4 पुरोहित, 4 ब्राह्मण, पंडित वर्ग आणि एक जो कलेक्टर आहे तोही हिंदू बांधव असतो. असे 5 प्रकारे ही मेजॉरिटी होते आणि जे 4 बौद्ध भिक्षू तिथे असतात त्यांचा कुठल्याही प्रकारे त्याच्यामध्ये निर्णय हा ग्राह्य धरला जात नाही. आणि गेल्या अनेक वर्षापासून अशीच त्या ठिकाणी मनमानी चालत आलेली आहे आणि याच्यामुळे बौद्धगयाचा विकास, तिथली सुरक्षा आणि तिथली जी बुद्ध परंपरा आहे ती खंडित होत आहे. आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे एवढ्या अनेक वर्षापासून हे मॅनेजमेंट त्या ठिकाणी आहे, परंतु ते असताना सुद्धा ज्या ठिकाणी बुद्धविहाराच्या कॅम्पसमध्येच त्यांनी एक प्राचीन काळातलं बुद्धविहार त्या बाजूलाच एक मंदिर उभं केलेलं आहे आणि त्या मंदिरामध्ये बुद्धांच्या 5 मूर्त्या आहे. त्या 5 मूर्त्यांना इतर लोकांना ते 5 पांडव आहे असा चुकीचा प्रचार करतात आणि हा प्रचार चालू असताना त्या मॅनेजमेंट कमिटी अध्यक्ष सुद्धा काही बोलत नाही, तिथला पुरातन विभागाचा जो हेड आहे तो सुद्धा काही बोलत नाही आणि असा नाना प्रकारे त्या ठिकाणी अतिक्रमण करण्यात आलेला आहे. हा आक्रोश आता महाराष्ट्रापर्यंत पोहोचलेला आहे आणि भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्रातले प्रत्येक भीम अनुयायी आता ह्या आंदोलनामध्ये सक्रिय झालेला आहे आणि जोपर्यंत बुद्धगया महाविहार महाबोधी हे आमचं मुक्त होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन महाराष्ट्रात पेटेल, भारतात पेटेल आणि जगातून याला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळेल. जोपर्यंत विहार मुक्त होत नाही तोपर्यंत हे आंदोलन नाना प्रकारे वेगवेगळ्या दिशेने हे आंदोलन चालतच राहील.
नक्कीच. एकंदरीतच पाहिलं, प्रबोधनकार ठाकरे जे आहेत त्यांचं एक पुस्तक आहे देवळाचा धर्म आणि धर्माची देवळे, त्यामध्ये देखील त्यांनी असं सांगितलं की अनेक ज्या लेणी आहे त्यावरती पण आपल्याला अतिक्रमण पाहायला मिळतंय. मग तुमचं यावरती काय मत असणार आहे की लेण्यांना पण अतिक्रमण मुक्त केलं पाहिजे?
बघा, पहिली गोष्ट, मी बौद्ध धर्मीयाच्या अगोदर एक माणूस आहे आणि भगवान बुद्धांनी आणि बाबासाहेबांनी पण आम्हाला माणुसकी शिकवली. मानव धर्म हा सगळ्यात मोठा धर्म आहे. परंतु आज भारतीय बौद्ध महासभा यांच्या माध्यमातून आमचा हा प्रश्न आहे की ज्या पद्धतीने अयोध्या असेल तिथे आमचे हिंदू बांधव काम करतात, मॅनेजमेंट सांभाळतात. येरुसलेम असेल तिथे आमचे ख्रिश्चन बांधव असतात, मॅनेजमेंट सांभाळतात. मक्का मदिना असेल तिथे आमचे मुस्लिम बांधव असतात, ते मॅनेजमेंट सांभाळतात. गुरुद्वारा असेल तिथे आमचे शीख बांधव असतात, ते मॅनेजमेंट सांभाळतात. मग बुद्धगयामध्ये बौद्ध का नाही? आमचा साधा प्रश्न आहे. बौद्धगयामधलं मॅनेजमेंट बौद्धांच्या हातात का नाही? हा आमचा साधा प्रश्न आहे. आजवर आम्ही लेण्यांवर अतिक्रमण सहन केलं, बुद्धांचं विद्रुपीकरण आम्ही सहन केलं, चैत्य स्तूप तोडले, त्यांचं विद्रुपीकरण केलेलं आहे. हे आंदोलन कुठल्याही जातीला, धर्माला, पंथाला व कुठल्याही संप्रदायाला विरोध नाही. हे आंदोलन आहे आमच्या न्यायासाठी, आमच्या हक्कासाठी. ज्या पवित्र जागेवर आमच्या सम्यक संबुद्धांना ज्ञान प्राप्त झाली आणि त्यांनी जगाला शांतीचा संदेश शिकवलेला आहे, ती जागा, ते विहार हे बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे. हाच एक आमचा हेतू आहे. हिंदू बांधवांसोबत, हिंदू परंपरेसोबत, हिंदू रीतिरिवाजासोबत आमचं कुठलंही शत्रुत्व नाहीये. कारण जे हिंदू बांधव सांगतात वसुधैव कुटुंबकम, संपूर्ण विश्वच एक परिवार आहे, हा धडा आम्हाला आमचे शास्ता तथागत भगवान गौतम बुद्धांनी 2600 वर्ष अगोदर शिकवलेला आहे. मी या ठिकाणी तमाम हिंदू बांधवांना, मुस्लिम बांधवांना, ख्रिश्चन बांधवांना आणि जैन बांधवांना, त्याचबरोबर शीख बांधवांना यांना देखील आव्हान करतो, आमचं महाबोधी महाविहार आम्हाला मिळायला पाहिजे. त्यासाठी तुम्ही देखील आवाज उचला, तुम्ही देखील आम्हाला सहकार्य करा. आमचं जे विहार आहे, आमचं जे महाबोधी विहार आहे ते एक ऐतिहासिक वर्ल्ड हेरिटेज आहे, जगाची ती धरोहर आहे. तिला वाचवा, महाबोधीला वाचवा, महाबोधीला सहकार्य करा आणि महाबोधी मुक्त करा. लेण्यांवर अतिक्रमण झालं, आम्ही सहन केलं, आजही होत आम्ही सहन करत आहोत, पण आता आमच्या सहन करण्याची सहनशक्ती संपत आहे. म्हणून बिहार सरकारला सुद्धा आमची हात जोडून विनंती आहे. आम्ही बिहार सरकारचे धिक्काराचे नारे दिलेले आहे, परंतु आम्ही हात जोडून विनंती देखील करतोय. पण हा संपूर्ण जो कायदा आहे हा बिहार राज्य सरकारचा आहे. राज्य सरकारने जर मनावर घेतलं तर तो कायदा एका दिवसामध्ये ते रद्द करू शकतात. तर बिहार गव्हर्नमेंट, बिहार सरकारला, नितीश कुमार मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा महाराष्ट्रातील ह्या बांधवांचा हात जोडून विनंती आहे का साहेब तुम्ही जागृत व्हा. भारताच्या बाहेर गेल्यावर तुम्ही जगाला सांगतात मी बौद्ध राष्ट्रातून आलेला आहे, मी बुद्धाच्या भूमीतून आलेला आहे. मग ह्या बुद्धाच्या भूमीतल्या बुद्ध मंदिराला तुम्ही किती वेळ साखळीमध्ये बांधून ठेवणार, किती वेळ जातीयतेच्या ह्या निवडगंधामध्ये बांधून ठेवणार? म्हणून आमचं हेच आंदोलन आहे, महाबोधी मुक्त विहार, महाबोधी महाविहार लवकर मुक्त करा, त्याला लवकर मुक्त करा.
नक्कीच. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर महाबोधी विहार जे आहे तिकडे गेल्या अनेक वर्षांपासून ब्राह्मण समाजाचे काही पंडित असतील त्यांच्यात एक आबित आहे आणि त्यामुळे जर पाहिलं तर एखादं मस्जिद असतं तर त्या मस्जिदाची पूर्ण ऑथॉरिटी जी असते ती मुसलमानांकडे असते. हिंदूंचं मंदिर असतं त्या सर्व मंदिराची ऑथॉरिटी जी असते ती हिंदूंकडे असते.
तसंच बौद्धांचे देखील जे विहार आहेत त्याची पूर्ण ऑथॉरिटी जी आहे ती बौद्धांकडेच असावी, अशी यांची एक बेसिक मागणी. गेल्या अनेक वर्षांपासूनचा हा संघर्ष आहे. शेवटचा प्रश्न माझा असा असेल, डॉक्टर बाबासाहेबांचं स्वप्न होतं भारत बुद्धमय करायचं आणि बाबासाहेबांच्या नावावरती मायावती 3 वेळा मुख्यमंत्री झाली किंवा नुकतंच जर पाहिलं तर चंद्रशेखर आझाद उत्तर प्रदेशचे खासदार झाले. यांनी राजकारण केलं असं वाटतं फक्त बाबासाहेबांच्या नावावरती. ते देखील हा आवाज उठवू शकत होते, परंतु कुठेतरी आपले नेते कमी पडले असं वाटतं, मग ते महाराष्ट्राचे असतील किंवा देशभराचे असतील.
बघा, राजकीय याच्यावर भाष्य करण्या एवढा माझा अभ्यास नाही, परंतु तुम्ही जो प्रश्न केलेला आहे तो रास्त आहे. बाबासाहेबांचं आपण नेहमी बोलतो, स्वप्न होतं भारत बौद्धमय करणं, याचा खूप ठिकाणी विपर्यास होतो. भारत बौद्धमय करणं म्हणजे भारतातल्या सर्व लोकांना कन्वर्ट करून बुद्धिझम देणं असं नव्हे. भारत बौद्धमय करणं म्हणजे भारतातील तमाम नागरिक हे शील सदाचारानं जीवन जगतील. भ्रष्टाचार मुक्त भारत म्हणजे भारत बौद्धमय करणं आहे. भ्रष्टाचार मुक्त भारत म्हणजे भारत बौद्धमय करणं आहे. व्यभिचार मुक्त भारत म्हणजे भारत बौद्धमय करणं आहे. चोरी मुक्त भारत म्हणजे भारत बुद्धमय करणं आहे. हिंसामुक्त भारत म्हणजे भारत बुद्धमय करणं आहे. भारत बुद्धमय करणं म्हणजे नुसतं बुद्धं शरणं गच्छामी म्हणजे भारत बुद्धमय करणं नाही, भारताला विश्वगुरु करणं म्हणजे भारत बुद्धमय करणं आहे. आणि बाबासाहेबांना ही जी घोषणा दिलेली आहे याकरताच दिलेली, कारण आजपासून 2500 वर्ष अगोदर भारत हा विश्वगुरु होता. आज आम्ही मोठे नारे लावतो, भारत विश्वगुरु झाला पाहिजे. भारत कसा विश्वगुरु होणार? 2500 वर्ष अगोदर जेव्हा भारत हा सदाचारयुक्त जीवन जगत होता, इथे आई बहीण आपली सुरक्षित होती, व्यभिचारमुक्त भारत होता, त्यावेळेला भारत हा विश्वगुरु होता. सम्राट अशोकांच्या काळात भारत विश्वगुरु होता, चंद्रगुप्त मौर्यांच्या काळामध्ये भारत विश्वगुप्त होता, हर्षवर्धनाच्या टायमाला भारत विश्वगुरु होता, सातवाहनांच्या वेळेला भारत विश्वगुरु होता. आणि आज देखील जर भारताला जर विश्वगुरु बनायचं असेल तर भारत बुद्धमय झाला पाहिजे. बुद्धमय झाला पाहिजे म्हणजे काय? सगळ्यांनी निळे झेंडे हातात घेणं, पंचशील झेंडे हातात घेणं नाही. भारत बुद्धमय होणं म्हणजे भ्रष्टाचार मुक्त भारत म्हणजे बुद्धमय, व्यभिचार मुक्त भारत म्हणजे बुद्धमय, लाच घेणं बंद करणं म्हणजे भारत बुद्धमय, प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार मिळणं म्हणजे भारत बुद्धमय. आणि राहिला राजकीय प्रश्न, तर मी RPI पासून, बहुजन समाज पार्टी पासून ते भारतीय जनता पार्टीपर्यंत सर्वच भारतातल्या राजकीय पक्षांना हात जोडून विनंती करेल की प्रत्येक खासदाराने, प्रत्येक आमदाराने आपापल्या सभेमध्ये आमच्या महाबोधीला न्याय द्या, आमच्या महाबोधीला न्याय द्या, आमच्या महाबोधीला न्याय द्या. प्रत्येक मतदाराने आपल्या खासदाराला, आपल्या आमदाराला विनंती करा का तुम्ही सभागृहामध्ये महाबोधी मुक्तीचा आवाज बुलंद करा, तुम्ही सभागृहामध्ये महाबोधीचा आवाज मुक्त करा. कारण आज आमचा एक पक्ष नाहीये, आमचा समाजाचा आज एक पक्ष नाहीये, परंतु आज बौद्ध समाजाचे वेगवेगळे नेते वेगवेगळ्या पक्षात काम करतात. कोणी सेनेमध्ये आहे, कोणी बीजेपीत आहे, कोणी वंचितमध्ये आहे, कोणी बहुजन समाजात आहे, कोणी चंद्रशेखर सोबत आहे. तर जे जे ज्या ज्या ठिकाणी असेल, काश्मीर ते कन्याकुमारी काश्मीर ते कन्याकुमारी प्रत्येक बांधवाने आपापल्या खासदाराला, आपापल्या आमदाराला विनंतीपूर्वक अर्ज करा आणि पार्लमेंटमध्ये, विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये आमच्या महाबोधीचा आवाज बुलंद करा. हीच कळकळीची आणि हात जोडून भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने बदलापूर शहर, ग्रामीण, महिला, पुरुष आणि सर्व वार्ड शाखाच्या वतीने मी बौद्धाचार्य राहुल गायकवाड आणि माझे सर्व सहकारी हीच एक विनंती करतो. आपण आमची आज मुलाखत घेतली आणि आमच्या आंदोलनाला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य केलं. मी आपलं देखील या ठिकाणी हात जोडून स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
महाबोधी विहार मुक्त झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
महाबोधी विहार मुक्त झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
बुद्धगया मंदिर व्यवस्थापन कायदा 1949 रद्द झालाच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
एकंदरीतच जर आपण पाहिलं, ज्या बुद्धाने जगाला शांततेचा संदेश दिला, त्या शांततेच्या मार्गाने जे आहे तो बौद्ध समाज असेल, भारतीय बौद्ध सभेचे जे काही कार्यकर्ते, पदाधिकारी असतील, ते अगदी शांततेच्या मार्गाने महाबोधी विहारासाठी संघर्ष करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर ही तीच पवित्र जागा आहे ज्या ठिकाणी सिद्धार्थ बुद्ध झाला आणि त्या बुद्धाने आपले विचार जे आहे ते जगापुढे ठेवले. प्रेम, अहिंसा, करुणा, मैत्रीची भावना घेऊन या बुद्धाने जगाला एक मानवतेचा संदेश दिला आणि त्या संदेशाच्या पावलावरती चालण्याचं काम जे आहे ते भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने किंवा संपूर्ण देशभरात आता याचे पडसाद दिसताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तुर्तास इतकंच. प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहत आहे आणि गेल्या अनेक वर्षांचा हा संघर्ष मिटतोय का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास इतकंच. मी अनिकेत सोनावणे, Thalak varta, बदलापूर.